हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सब के स्वामी। अनजान हम ये अंतर्यामी, शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी।
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी।
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी।
अयोध्येत राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. यानिमित्त संपूर्ण देशात उत्साह आणि चैतन्याचे वातावरण पाहायला मिळाले. रामलल्लाच्या स्वागतासाठी प्रत्येक रामभक्तांनी तयारी केली होती. त्याच पार्श्वभूमीवर Navi Mumbai तील तुर्भे या ठिकाणी Navi Mumbai माजी भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्या वतीने सर्व रामभक्तांसाठी रामतनू मंदिरामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अयोध्या या ठिकाणी होणाऱ्या राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापना थेट Live प्रक्षेपण नागरिकांसाठी घरत यांच्याकडून करण्यात आले होते. तसेच आरती, शोभायात्रा, रामचंद्र घरत यांनी स्वतःहून लाडू वाटून आनंद साजरा केला. शोभायात्रांमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आपला सहभाग देखील नोंदवला होता.
पार करुणी रघुपती होता, संवार करुणी रघुपती होता. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान. श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम.
तुमच्या माध्यमातून Navi Mumbai आणि तुर्भे विभागातील सगळ्या नागरिकांना रामप्रतिष्ठान झाल्याबद्दलच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या पाचशे साधारण पाचशे वर्षाचा संघर्ष आज पूर्णत्वास गेलेला आहे. आम्ही आप-, आपण सगळे लकी आहोत, नशिबान आहोत की आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं राम मंदिराचं प्रति स्थापन झालं आणि म्हणूनच सगळे लोक आनंदी आहेत. इथे आमच्या रामतनू मंदिरामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून अनेक विविध कार्यक्रम होत आहेत, आरत्यांचे कार्यक्रम होत आहेत, शोभायात्रा होत आहेत. आज आम्ही लाईव्ह टी व्हीवर दाखवलं गेलं. आता संध्याकाळी सहा वाजल्यापासून पूर्ण तलाव असेल, पूर्ण ही एरिया असेल, साधारण पंधराशे पंत्या दिवे लावण्याचं काम इथे होणार आहे. इथे लाईट शो होणार आहेत. इथे तलावामध्ये श-, जवळजवळ दोनशे ते अडीचशे असे पंत्या आतमध्ये सोडणार आहोत. एक भव्य दिव्य कार्यक्रम या तुर्भ्यामध्ये होत आहेत. या तुर्भ्याचा देखील इतिहास आहे की ऐंशी वर्षाची परंपरा आहे. इथे ऐंशी वर्षापासून रामलल्ला विराजमान आहेत. रामतनू मातेच्या कृपेने आम्ही तुर्भेकर सगळे सुखमय आहोत आणि म्हणूनच आज आजचा आनंद उत्सव अतिशय जोरात आणि अतिशय आनंदात आम्ही साजरा करतोय. आणि आपण पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून मी सगळ्या जनतेला, या तुर्भे विभागातील नागरिकांना या प्राणप्रतिष्ठाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शहासह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.